प्रशंसापत्रांवरील दृश्ये आणि मते केवळ वैयक्तिक वापरकर्त्यांची आहेत आणि आमची मते प्रतिबिंबित करत नाहीत. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधी असणं आवश्यक नाही. आम्ही त्यांच्या उत्पादनाच्या वापरकर्त्यांची प्रशंसापत्रे कॉल करण्यासाठी आणि कंपनीकडून भरपाई प्राप्त करण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. समाविष्ट केलेल्या पत्राला कोणतीही भरपाई मिळत नाही, कंपनीकडून किंवा आमच्याकडून.
शेतकरी मित्रांनो, मी किसान प्रदर्शनमध्ये आहे. तर सोनालिकाचा जो ट्रॅक्टर आहे तो आता आपण इथं आल्यानंतर बघितलाय, डी I सातशे पन्नास हा ट्रॅक्टर आहे. तर आपण त्याच्याविषयी माहिती घेऊया. सरदार डी I सातशे पन्नास. तर सर, आम्हाला याच्याविषयी सगळी माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव शुभम घोरपडे. मी सर्वप्रथम या क- किसान कृषी मेळाव्यामध्ये सोनालिकातर्फे आपले सहर्ष स्वागत करतो. येथे तुम्ही जर बघत आहात, हा मॉडेल सोनालिकाचा डी I सातशे पन्नास सिकंदर हा मॉडेल त्याचं नाव आहे. हा पंचावन्न H P category, torque plus पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये येतो. जास्ती करून हा हॉलेज वगैरे या यूजसाठी जास्तीत जास्त यूज ह्याचा केला जातो. कमर्शियल यूजसाठी ह्याचा यूज केला जातो. यामध्ये तुम्ही फ्रंट जर बघत असाल तर यामध्ये फोर डी कुलिंग ह्याला सिस्टीम दिलेली आहे. जसं की आपण बघतो की चार बाजूने यामध्ये तुम्ही हा हवा येऊ शकते, त्यामुळे तुमचं जे की फ्युएल आहे ते जळण्यासाठी जास्तीत जास्त मदत होती. त्यामध्ये पुढचे टायर साईज जर तुम्ही बघत असाल तर त्याला सात पन्नास सोळाची टायर साईज येते. जी पुढची त्याला ॲक्सेल दिला आहे तर तो हेवी ड्युटीमध्ये ॲक्सेल येतो. जर पुढं आपल्याला बलास्टिंगसाठी यामध्ये बिस्किट वेट दिलेलं जातं. यामध्ये बलास्टिंगचे कुठलेही इश्यू होऊ नयेत यासाठी यामध्ये बिस्किट वेट दिलं जातं. जसं की आपण बघत आहोत की हा फोर सिलेंडर फोर सिलेंडर इंजिनमध्ये येतो. फोर सिलेंडरमध्ये सत सदतीसशे सात सी सीचं याचं इंजिन येतं, जे की प पंचावन्न एच पीमध्ये कुठल्याही अदर कॉम्प्युटरमध्ये येत नाही. जर आपण मागे बघत असाल तर यामध्ये आठ फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्सची गिअर सिस्टीम यामध्ये दिलेली आहे. या इथे हा जो लिव्हर आहे तो लो आणि हायचा यामध्ये लिव्हर आहे. पलीकडे जर बघत असाल तुम्ही तर चार गिअर आणि एक रिव्हर्सचा असं त्यामध्ये गिअर गिअरिंग सिस्टीम दिलेली आहे. जे आपला हा स्टेअरिंग प्रकार आहे तो म्हणजे पॉवर स्टेअरिंग आणि ऑइल ब्रेक जे आहेत ते ऑइल ब्रेकमध्ये येतात. ऑइल ब्रेक म्हणजेच तेलामध्ये डुबलेले ब्रेक त्यामध्ये येत आहेत. पलीकडच्या बाजूला जर तुम्ही पाहत असाल तर ॲक्सिलेटर पेडल ते तिथं त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. हा जो ट्रॅक्टर येतो तो यामध्ये इथं जो पी टी ओसाठी त्यांनी ऑप्शन दिलेला आहे पी टी ओसाठी, त्यामध्ये reverse P T O, live P T O आणि ग्राउंड स्पीड पी टी O हे तुम्हाला पी टी ओचे तीन प्रकार यामध्ये भेटतील. जर तुमचे मागचे टायर जर तुम्ही बघत असाल तर यामध्ये सोळा नऊ अठ्ठावीस असे एक टायर साईज येते. याच प्रकारे यामध्ये दुसरे जर तुमची रिक्वायर्ड कस्टमरची असेल तर चौदा चौदा नऊ अठ्ठावीस पणचे पण टायर यामध्ये तुम्हाला भेटून जातील. या प्रकारे तुम्ही जर मागं बघत असाल तर याची लिफ्टिंग कॅपॅसिटी लिफ्टिंग कॅपॅसिटी तर याची बावीसशे किलोची लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे. तसेच तुम्ही हे जे बघत आहात ऑक्झिलरी वॉल, तुम्ही जे हायड्रोलिक नांगर वगैरे जोडता त्यासाठी ह्याचा अतिशय उपयोग होतो. त्याचप्रकारे डम्पिंगसाठी ह्यामध्ये सेपरेट वॉल दिलेला आहे कंपनीनं, जो की बाकी अदर कोणत्याही कंपनीमध्ये येत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जर पुढे बघत असाल तर इथे पोझिशन कंट्रोल, ड्राफ्ट कंट्रोल ह्याचे लिव्हर दिलेले आहेत, ज्याचा उपयोग की पोझिशन कंट्रोलचा उपयोग आपल्याला तुमच्या अवजार उचलण्यासाठी, लिफ्ट करण्यासाठी आणि ठेवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि तुम्ही जर ड्राफ्ट कंट्रोल बघत असाल तर त्याचा उपयोग तुम्हाला अवजाराची किंवा प्लावची तुम्हाला खोली सेट करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. जे तुम्ही मागच्या प्रक मागच्या ॲक्सेल बघत आहे, अतिशय हेवी ड्युटीमधलं तुम्ही दिलेलं आहे, यामध्ये ॲक्सेल दिलेला आहे.
आता ह्या कोणत्या कामासाठी जास्त वापर केला जातो?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये येतो. जसं की तुम्ही बघत असाल, ह्याचा दोनशे पस्तीस न्यूटन मीटर हाय टॉर्क आहे. हाय टॉर्क टॉर्क म्हणजे काय असतं की तुम्ही जे मागं जे अवजार लावता, एखादा अवजार जोडता, ते ओढण्याची क्षमता तेच म्हणजे टॉर्क असतं. आणि हा सगळ्यात जास्त तुम्ही जर बघताय पंचावन्न एच पीमध्ये, ह्याचा उपयोग तुम्ही ऊस वाहतुकीसाठी करू शकता, कमर्शियल यूजसाठी करू शकता, इंडस्ट्रीमध्ये करू शकता. जर तुमची शेती वगैरे जास्त आहे, वीस तीस एकराच्या पुढे आहे, तर तुम्ही डबल हायड्रोलिक प्लाव तुम्ही ह्याला जोडू शकता. या मोठ्या कामांसाठी याचा उपयोग होतो.
वापर किंमत काय आहे याची?
यामध्ये जर तुम्ही डीलरशिपला हा ट्रॅक्टर घेण्यासाठी गेले तर आठ लाख एकावन्न हजार रुपये किंमत आहे. जर तुम्ही या किसान मेळाव्यामध्ये आले तर त्यामध्ये आपण ऑफर दिलेली आहे, त्यामध्ये डिस्काउंट दिलेला आहे. तुम्हाला आठ लाख अकरा हजार रुपयाला ऑन रोड हा ट्रॅक्टर तुम्हाला भेटून जाईल.
बरं बरं तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. सर, तुम्ही खूप छान प्रकारे माहिती दिली, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.